सुरुवातीला बातमी अर्थातच उपराजधानी नागपूरची आहे. नागपूर इथं मतदानाला मोठा प्रतिसाद मिळतोय. तरुणांमध्ये जास्त करून मतदानासंदर्भात जास्त उत्सुकता दिसून येते आणि या तरुणांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
आपण बघतोय नागपुरात सकाळपासूनच मतदानाला चांगला प्रतिसाद मिळायला लागलेला आहे. नागपूरमध्ये खरं बघायला गेलं तर दुपारी मोठ्या प्रमाणावर उन्हाचा कडाका असतो आणि त्यामुळे मतदार जे आहेत ते सकाळीच बाहेर पडून मतदानाचा अधिकार बजावण्याचा प्रयत्न करत असतात. नागपूरमधल्या या मतदान केंद्राबाहेर मी आहे आणि आपण जर बघितलं तर सकाळी पावणे सात वाजल्यापासून साडेसहा वाजल्यापासूनच लोकांनी रांगा करायला सुरुवात केलेली आहे, रांगा लावायला सुरुवात केली आहे. आपण जर बघितलं तर लोकशाहीचा हा जागर साजरा करण्यासाठी तरुण असतील, आबालवृद्ध असतील, सगळे जे आहेत ते या ठिकाणी असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि असाच एक तरुण आपल्या सोबत आहे आणि त्यानं मतदानाचा आपला हक्क बजावलेला आहे. काय नाव तुझं?
माझं नाव आदित्य सावरकर.
बरं, बऱ्याच वेळेला काय होत असतं की तरुण थोडीशी पाठ फिरवतात, सुट्टी मिळते म्हणून कुठंतरी हॉलिडे साजरा करायला जातात, फिरायला जातात. काय वाटतंय तुला त्याबद्दल?
मतदान प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे आणि प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. ते प्रत्येक व्यक्तीने, म्हणजे तो वृद्ध असो किंवा युवा असो, त्यांनी बजावलंच पाहिजे असं मला वाटतं.
अगदी चांगल्या लोकशाहीच्या बळकटीसाठी मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. एक मॅडम आहे तिथं, मॅडम काय सांगाल?
मतदान प्रत्येकाने करायला हवं. हा एक खूप मोठा उत्सव आहे आणि या उत्सवात सहभागी होण्यासाठी सगळ्यांनी सतर्क होऊन आणि त्याच्यामुळे आपला देश सुरक्षित कसा राहील ह्याच्यासाठी प्रत्येकाने, तरुणांनी, वृद्धांनी आणि मध्यमवर्गीय सगळ्यांनी अलर्ट राहून मतदान हे करायलाच पाहिजे आणि या उत्सवात सगळ्यांनी भाग घ्यायलाच पाहिजे असं मला वाटतं.
हम्म. हम्म. अगदी आपण बघितलं तर एक काका आहे, ते बघितलं यांच्याकडे तर स्पोर्ट्स शूज आहे आणि जरासं मॉर्निंग वॉकलाच येता येता त्यांनी मतदान केलेलं आहे.
I am ex Ranji Trophy cricketer.
काय सांगाल?
हां, जसं सरांनी सांगितलं की स्पोर्ट्समॅन, तर आता यांनी ओळख करून दिली तर मी माझी ओळख करून, I am ex Ranji cricketer Vidarbha.
अगदी वा.
आणि माझा एक कळकळीचं विनंती आहे सगळ्या आपल्या लोकांना की ज्या देशात आपण राहतो, ज्या देशाचं आपलं अन्न खातो, ज्या देशाची आपण हवा घेतो, पाणी घेतो, या देशाकरता मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे.
हम्म.
नुसतं मतदान करणं हे कर्तव्य नाही आहे, तर हा देश या निमित्ताने आपण सुरक्षित कसा राहील हे सुद्धा आपल्याला इन्शुअर करायचं आहे. त्याच्यामुळे मतदान करायचं आहे आणि मी जे म्हणतो ते पण करायचं आहे, ती आपली जबाबदारी आहे.
अगदी प्रत्येकाची मतदान करणं ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे. आणि आपण बघतो एक काका आहे, आजोबा आहे तिथं, सकाळी सकाळी येऊन मतदान केलेलं आहे, अगदी रुबाबात तयार होऊन आलेले आहेत. काय सांगाल आजोबा?
हिंदी करता थांबायचं आहे का?
प्रत्येकाचा अधिकार आहे, मतदान करायला पाहिजे प्रत्येकाने आणि आपला देश सुरक्षित कोण ठेवेल या दृष्टीने मतदानाचा हक्क बजावा आणि त्यांना वोटिंग करावं.
अगदी आपल्या देशाची सुरक्षा महत्त्वाची आहे आणि घरात बसून बोलण्यापेक्षा प्रत्येकानं मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे, प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे, लोकशाहीचा उत्सव साजरा केला पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं तर लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी मतदान अतिशय महत्त्वाचं आहे. दिवसभरातला हा सगळा आढावा जो आहे तो आपण घेत राहणार आहोत.
निश्चित त्यामुळे मतदानाला बाहेर पडणं खरं तर गरजेचं आहे, कारण हा लोकशाहीचा उत्सव आहे. वळूया पुढल्या बातमीकडे. नक्षलग्रस्त गडचिरोली भागातही मतदानाला उत्साहात सुरुवात झाली आहे. अनेक मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत.
गडचिरोली चिमूर loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. सकाळी सात वाजता सुरू झालेले हे मतदान दुपारी तीन पर्यंत सुरू राहणार आहे. आपण जर बघितलं तर हा भाग आहे माओवाद्यांच्या कारवाई असलेला भाग आहे आणि गडचिरोली चिमूरसह लगतचा बस्तर असेल, तेलंगणाचा भाग असेल, ओरिसा असेल, हा संपूर्ण दंडकारण्य आहे ज्या ठिकाणी माओवाद्यांच्या कारवाया आहेत आणि कडक पोलीस बंदोबस्त प्रत्येक ठिकाणी मतदान केंद्रांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मी अशाच एका मतदान केंद्रावर आहे. महाराष्ट्राचं शेवटचं टोक असलेलं सिरोंचा येथील हे मतदान केंद्र आहे. ज्या पद्धतीने पोलीस या ठिकाणी तैनात आहे त्यावरून आपल्याला सुरक्षेची कल्पना येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जिल्ह्यामध्ये चारशे एकवीस मतदान केंद्र हे संवेदनशील आणि अतिसंवेदनशील आहे आणि अशा मतदान केंद्रामध्ये मतदान पथकांना हेलिकॉप्टर अनेक ठिकाणी पाठवण्यात आलं होतं. सोबतच आपण जर बघितलं तर ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये जिल्हा पोलीस बल असतील किंवा सी आर पी एफ असेल, राज्य राखीव दल असेल, अशा सगळ्या सुरक्षा दलाचा जवानांचा समावेश आहे. भामरागड, एटापल्ली, सिरोंचा, अहेरी, मुलचेरा, कोरची, धानोरा या अशा आदिवासी बहुल तालुक्यांमध्ये मतदानाला सुरुवात झालेली आहे. गडचिरोली शहरामध्ये सुद्धा जो मतदानाला सुरुवात झाली आहे तिथे सुद्धा लोक हळूहळू मतदानाला बाहेर पडत आहेत. जी दुर्गम तालुके आहेत त्या ठिकाणी थोडंसं मतदानाला जो प्रतिसाद आहे सुरुवातीच्या काळात कमी दिसत आहे, मात्र तो आता वाढण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी उन्हाचं तापमान हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं असते आणि दुपारनंतर तापमान त्रेचाळीस अंशापेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या अकरा वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी बऱ्यापैकी वाढलेली दिसेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी मतदान हे दुपारी तीन पर्यंतच असणार आहे, कारण माओवाद प्रभावित भागामध्ये मतदान लवकर आटोपलं तर मतदान पथकं सुरक्षित परत येतील. त्यामुळे त्या दृष्टीनं अशा पद्धतीची वेळ आखण्यात आलेली आहे. आणि या मतदारसंघामध्ये ब्रह्मपुरी, चिमूर हे दोन विधानसभा क्षेत्र आहेत ज्या ठिकाणी संध्याकाळपर्यंत मतदानाची वेळ आहे. त्यामुळे एकूणच संध्याकाळपर्यंत मतदानाला किती प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat.